Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn a new poem, Gavat Phula Re Gavat Phula from standard 6th. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय मराठी कविता क्रमांक 4 गवत फुला रे गवत फुला ही कविता बघणार आहोत. ओके, तर शब्दार्थांसह संपूर्ण कवितेचा अर्थ आपण सोप्या भाषेत त्याचा भावार्थ समजून घेणार आहोत. सर्वप्रथम कवीचा परिचय आपण बघणार आहोत. या गवत फुला रे गवत फुला या कवितेची कवयित्री आहे इंदिरा संत, 1914 ते 2000. स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशमी इत्यादी कविता संग्रह तसेच अंगत पंगत, गवत फुला, मामाचा वाडा हे बालकविता संग्रह प्रसिद्ध. श्यामली, कदली आणि चैतू हे कथासंग्रहसुद्धा त्यांचे प्रसिद्ध आहे. या कवितेत कवयित्रीने माळावर फुललेल्या गवत फुलाचे वर्णन केलेले आहे. विद्यार्थी मित्र हो, ही जी काही कविता आहे यामध्ये निसर्गाचे छान असे वर्णन केलेले आहे. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. सर्वप्रथम आपण शब्दार्थ बघूयात. रंग रंगुल्या म्हणजेच काय तर रंगबिरंगी. सान सानुल्या म्हणजे लहानग्या. लळा म्हणजेच काय तर प्रेम आणि माया. आता या ओळींचा आपण अर्थ बघूयात. तर बघा, आपल्याला चित्रामध्ये काय दिसतंय, एक मुलगा दिसतोय. हा माळ रानावर खेळण्यासाठी गेलाय आणि तिथे गेल्यानंतर त्याला ही सगळी रंगबिरंगी फुले त्याचं लक्ष वेधून घेत आहेत. माळावरची जी काही रंगबिरंगी फुलं आहेत ते त्याचं लक्ष काय करत आहेत, वेधून घेत आहे. आणि अशाच एका गवत फुलाला उद्देशून हा मुलगा म्हणतोय की रंगबिरंगी अतिशय लहान अशा गवत फुला, मला तुझा लळा कसा लागला माझं मलाच कळलं नाही. इतकी ही गवत फुलं सुंदर आहेत आणि या गवत फुलाचा मला लळा लागला आहे, मला हे गवत फूल खूप आवडलेलं आहे, असे हा मुलगा म्हणत आहे. ओके, नेक्स्ट लाईन्स बघूया. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. यामधले शब्दार्थ आपण बघूयात. माळ म्हणजे काय तर हिरवे पठार. हरखून जाणे म्हणजेच काय तर आनंदून जाणे.
हरखून जाणे म्हणजेच काय? आनंदून जाणे. आणि रंगकळा म्हणजेच काय? तर रंगछटा. हा मुलगा गवत फुलाला म्हणतोय, हे गवत फुला, खरं तर मी या माझ्या मित्रांबरोबर या माळरानावर खेळण्यासाठी आलो होतो, पतंग उडवायला आलो होतो, माळरानावर फिरायला आलो होतो, पण या गवतामध्ये झुलता झुलता तुला हसताना मी बघितले आणि तुझे हे अप्रतिम सौंदर्य पाहून मी खरंच भुललो. आणि त्यावेळी मी आकाशात पतंग उडवायचं विसरून गेलो आणि जे मित्र माझ्याबरोबर आलेत मी त्या मित्रांनाही विसरून गेलो, विसरून गेलो मित्राला. आणि एवढा आनंद म्हणजे या मुलाला एवढा आनंद झाला आहे त्या रानफुलाला बघून आणि त्याच्या विविध रंगछटा बघून की तो हरखून गेला आहे. तो म्हणतोय की मला खूप आनंद झाला आहे, तुला मिळालेले रंगांचं वरदान बघून कुणाला आनंद होणार नाही, तसाच मलाही झाला आणि मी हरखून गेलो आहे. इथे या मुलाला गवत फूल बघून झालेला आनंद व्यक्त केला आहे. पुढील लाईन्स बघूया. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळवली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अनगोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. या लाईन्समध्ये आपण पहिले शब्दार्थ बघूयात की रेशीम पाती म्हणजेच काय? तर मऊ पान. पराग म्हणजे फुलातील कण किंवा केसर. झगमगती म्हणजे चमचमती. तळी म्हणजे खालची. भान हरपणे म्हणजेच काय? तर स्वतःला विसरून जाणे. आता या लाईन्सचा आपण अर्थ बघूया. हे जे गवत फूल आहे, या गवत फुलाला पाहिल्यावर या मुलाने या गवत फुलांच्या पानांचा, पाकळ्यांचं सुंदर असं वर्णन केलं आहे. तो म्हणतो, या गवत फुलाच्या दोन्ही बाजूला हिरवी नाजूक पाती आहेत आणि निळी निळी पाकळी इथे दिसते आणि झगमगणारे परागसुद्धा आहेत. या गवत फुलाच्या तळाशीच एक लाल पाकळी आहे आणि जेव्हाही सूर्याची किरणं या गवत फुलावर पडली आहेत तेव्हा हे सगळे रंग जे आहेत ते गवत फुलाचे आणखीनच उजळून निघाले आहेत आणि अतिशय सुंदर दृश्य या मुलाला दिसले आहे. आणि हा मुलगा इथे सांगतो की हे सगळं बघितल्यानंतर मी माझे भान हरपलो आहे, मी मलाच विसरून गेलो आहे, मी स्वतःलाच विसरून गेलो आहे. इतकं सुंदर अप्रतिम सौंदर्य या गवत फुलाचं आहे आणि या सूर्यांच्या किरणांमध्ये हे सौंदर्य अजूनच उजळून निघतंय असं इथे कवयित्रीने वर्णन केलेलं आहे. चला, पुढील लाईन्स बघूया. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन जाते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहून लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तर सानुले म्हणजे काय? तर छोटेसे, इवले म्हणजे लहान, अंगाई गीत म्हणजेच काय? तर लहान मुलाला झोपण्यासाठी म्हटले जाणारे गाणे. आणि सदा, सदा म्हणजेच काय? तर नेहमी. अर्थ बघूया आपण. या गवत फुलाला वारा जो आहे तो लहान होऊन खेळवण्यासाठी आलेला आहे असं कवयित्री वर्णन करतायत. आणि या गवत फुलाचा जणू झोपाळा बनवून हा वारा गवत फुलाबरोबर खेळतो आहे. रात्र ही इवली होऊन म्हणते आणि रात्रसुद्धा या गवत फुला एवढी लहान झाली आहे आणि या गवत फुलाला अंगाईचं गीत गाऊन झोपवण्याचं काम करत आहे. म्हणजे रात्रीला सुद्धा मोह पडला या गवत फुलाचा, रात्रीच बरोबर वाऱ्याला सुद्धा मोह पडला आहे या गवत फुलाचा आणि म्हणून हे दोघेही गवत फुलाबरोबर एकरूप झाले आहेत. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. आणि हा मुलगा म्हणतोय की हे गवत फुला, मला सुद्धा असंच वाटते की तुझ्यापेक्षा सुद्धा लहान व्हावं, इतकं लहान व्हावं की मी तुझ्या संगती सदा राहावे. की मला वाटतं की शाळा नको, घर नको, ते सगळं विसरून जावं आणि तुझ्यापेक्षा लहान होऊन तुझ्याच संगतीमध्ये पूर्ण दिवस घालवावा, पूर्ण वेळ तुझ्यासोबत तुझ्या संगतीने राहावं, असा हा मुलगा इथे त्या गवत फुलाला म्हणतो आहे. पुढच्या लाईन्स बघूया. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या, आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. तर गोजिरी म्हणजे काय? तर सुरेख. इथे बघा, गोजिरी म्हणजे काय? सुरेख. तुझ्या सवे म्हणजेच काय? तर तुझ्यासोबत. हे इथे तुझ्या सवे म्हणजे तुझ्यासोबत आणि हट्ट करणे म्हणजे काय? तर आग्रह करणे. तर आपण या ओळींचा अर्थ बघूयात की या ओळींमधून या मुलाने अतिशय छान अशा भावना त्याने तिथे व्यक्त केल्या आहेत. हा मुलगा म्हणतो तुझी गोजिरी भाषा आहे, आणि तुझी अतिशय गोजरी भाषा आहे, ती मला शिकून घ्यायची आहे. गोष्टी तुला सांगाव्या म्हणजे मला माहीत असलेल्या सगळ्या गोष्टी तुला सांगाव्यात असं मला वाटतं की तुझी भाषा शिकावी आणि तुला सगळ्या गोष्टी सांगाव्यात. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आणि तुझे जे खेळ असतील ते शिकावे, तुझे सगळे खेळ शिकून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर मला माहीत असलेल्या सगळ्या जादू तुला शिकवाव्या असं मला वाटतं. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्यासवे. आणि त्याचबरोबर आभाळाशी हट्ट करून जो काही खाऊ आहे तो सुद्धा तुझ्यासोबत खाण्याची इच्छा आहे. आणि पुढे हा मुलगा म्हणतो बघा, तुझे घालूनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. आणि जणू त्या ठिकाणी मुलगा म्हणतोय की हे गवत फुला, तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावं असं मला वाटत आहे. आणि या मुलाला जणू त्या ठिकाणी आपणच हे गवत फुल व्हावं आणि आपल्यावर हे फुलपाखरं यावेत असं या मुलाला वाटतंय. या मुलाला ही गवत फुल इतकं आवडलंय, इतकं आवडलंय आणि म्हणूनच अतिशय लहान होऊन या गवत फुलाबरोबर दिवस घालवावा, त्यांच्यासोबत बागडावं असं त्याला मनापासून वाटतंय. आणि या ज्या भावना आहेत अगदी तुमच्यासारख्याच आहेत. हा जो मुलगा आपल्याला चित्रात दिसतोय ना, तर या मुलाचं आणि तुमचं वय सारखंच आहे. तुमचं काय, आम्ही जरी, आपण सगळ्यांनी जरी हे गवत फूल बघितलं तर आपल्यालाही मोह होणार आहे. एवढं सुंदर असं कवयित्रीने इथे गवत फुलाचं वर्णन केलेलं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गवत फुला रे गवत फुला ही अतिशय सुंदर अशी कविता बघितली. I hope you understand it. तेव्हा पुन्हा भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.